किंवा नार्कोटिक्स अशा डिपार्टमेंटचा आपल्याला व्हिडिओ कॉलवर बोलताना तुमचा तो फोटो क्लिक करून सुद्धा तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतो आणि अशा प्रकारे तुमच्यासोबत फ्रॉड सुद्धा होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर तुमची जे तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामचे
जय गणेश भगवान की.
हो ना, ते मला वाटतं तिकडे अर्धी झाली, तिकडे टाकते म्हणलं. आता हे भाऊ आले इकडे पळत. काय टँक मध्ये हे मोठी टँक आहे ना.
आराम से, चेहरा इधर करो, चेहरा इधर करो, चेहरा इधर करो, चेहरा चेहरा इधर करो, इधर करो ना.
हा, पाणी उडवते आता हे, पाणी उडवते आता हे, पाणी उडवते हे भाऊ.
नाही नाही, दोन टेबल पाहतो ना दोघं जण.
विसर्जन झालंय, त्यातल्या सातशे आठ मूर्त्या ज्या आहेत आम्हाला पीओपीच्या आढळून आल्या आहेत. जर बघितलं तर दोन ते अडीच टक्के प्रमाण एवढं साधारणतः दिसून येतं की पीओपीच्या मूर्त्यांचं आहे. जसं जसं आता आपलं विसर्जन कंप्लीट होईल, मला असं वाटतं तो प्रमाण आणखी त्याच्यापेक्षाही कमी असेल. यावेळेस आमचं जे आव्हान होतं, एकतर आमच्या जी टीम आहे त्यांनी जे काही ॲक्शन्स घेतल्या त्याचा परिणाम आणि प्लस लोकांना जे आम्ही आव्हान केलं होतं की मातीच्या मूर्त्यांचं आपण हे करावं, स्थापना करावी आणि पर्यावरणाला आपण एक हे करावं, म्हणजे सपोर्ट करावा, तर मॅक्झिमम लोकांनी, मंडळांनी याला अतिशय पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स दिलेला आहे. ते आपल्याला या आकडेवरून दिसेल.
दरवर्षी आपण आव्हान करता की पीओपीच्या मूर्त्या नसायला पाहिजे, तरी सुद्धा पीओपीच्या मूर्त्यांवरती आळा का बसत नाही? कुठे कमी
नाही, आळा हे बघा, ही प्रोसेस जी आहे ती एक ग्रॅज्युअल प्रोसेस आहे. आपण जर बघितलं तर वर्ष म्हणजे प्रत्येक वर्षी आपलं हे असं पीओपीच्या मूर्त्यांचं प्रमाण हे कमी होत चाललं आहे. जे माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश होते त्याच्यानुसार सुद्धा बॅन आहे पीओपीच्या मूर्त्यांना आणि तो आपण आपण बघितलं की जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के मूर्त्या या ज्या आपल्या मातीच्या होत्या, त्याच्या अगोदरही आपण पीओपीच्या मूर्त्या येऊ नये याच्यासाठी म्हणून त्यांच्यावर जे काही जप्तीची कारवाई असेल, दंडाची कारवाई असेल ती केलेली आहे आणि वेळोवेळी आपण लोकांनाही आवाहन करतो. तर हा एक मला असं वाटतं की उलट खूप चांगला, जर आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जर बघितलं तर एक आपलं असं महानगर असेल की ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण पीओपीच्या मूर्त्यांना हे करू शकलो, त्याचा रोखू शकलेलो आहे आणि मातीच्या मूर्त्यांवर आपलं पूर्ण शिफ्ट झालेलं आहे.
सर, किती लोकांवर आतापर्यंत कारवाई केली?